वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई.
महात्मा गांधींच्या याच शब्दांनी आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टीची, आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टिकोनाची. धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण. या कोकणला डोळ्यात साठवण्यासाठी आणि कोकणवासियांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आहोत वचनबद्ध. गावागावात, वाडी वस्तीवर नवी दृष्टी आणि नवं विजन देण्यासाठी कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह विजन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं घेऊन येत आहे एक नवं अभियान. तुमचं विजन आमचं मिशन, तुमचं विजन आमचं मिशन. सुंदर कोकण डोळ्यात साठवण्यासाठी आणि आपल्या डोळ्यातल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुमचं विजन आमचं मिशन, लवकरच आपल्या गावात.
सावंतवाडीच्या वहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. सर्व धर्मियांसह यंग ब्रिगेडचाही त्यांच्या प्रचार यंत्रणेत सहभाग आहे. तर सावंतवाडीची जनता आपल्या हक्काच्या वहिनीला नगराध्यक्षपदी बसवेल असा विश्वास अन्नपूर्णा कोरगावकर यांनी व्यक्त केला आहे. सावंतवाडी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत 5 पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून रिंगणात उतरलेल्या एकमेव महिला उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपच्या कार्यकर्त्या म्हणून शहरात भाजप रुजवण्यात त्यांचाही मोठा वाटा आहे. मात्र भाजपकडून त्यांना डावललं गेलं. 2016 सालच्या निवडणुकीवेळी त्यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी निश्चित मानली जात होती. असं असताना ऐनवेळी पक्षाकडून त्यांना डावलण्यात आलं, तरी त्या खचल्या नाही. त्यांनी आपलं कार्य सतत सुरूच ठेवलं. 2019 साली सुद्धा त्या सक्षम उमेदवार असून देखील त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवला नाही आणि याच कारणामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अपक्ष असून देखील प्रचारामध्ये त्यांनी फार मोठी आघाडी घेतली आहे. डोअर टू डोअर प्रचारावर त्यांनी भर दिलाय. सर्वधर्मीय यंग ब्रिगेड ज्येष्ठांचाही त्यांच्या प्रचार यंत्रणेत मोठा सहभाग आहे. दरम्यान शहरात आपण विविध उपक्रम राबवले, त्यामुळे या नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत सावंतवाडीकर आपली हक्काची वहिनी म्हणून माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहतील, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास अपक्ष उमेदवार सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी व्यक्त केला आहे.
सावंतवाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची पोटनिवडणूक लागलेली आहे आणि अगदी निवडणुकीचा अंतिम टप्पा अगदी जवळ आलेला आहे. अगदी प्रचाराची रणधुमाळी अगदी जोरदार सुरू झालेली आहे आणि माझ्यासोबत आहेत सावंतवाडी नगरपालिकेच्या या पोटनिवडणुकीत सामोरे जात असलेल्या अपक्ष महिला उमेदवार, प्रभारी नगराध्यक्ष सौ अन्नपूर्णा कोरगावकर आहेत. आणि खरं तर त्यांनी डोर टू डोर प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अगदी प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. आणि मी आता आलो आहे अब्बास शेख यांच्या घरी आलेलो आहे. ते प्रत्येक मतदारांना भेटत आहेत, मतदारांना आपली भूमिका सांगतायत, आपला अजेंडा मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. तुम्ही पाहू शकतात. आणि खरं तर त्यांच्या समवेत त्यांच्या या प्रचारामध्ये एक यंग ब्रिगेड देखील सहभागी झालेली ते तुम्ही पाहू शकतात. कशा पद्धतीने सावंतवाडी शहरातली ही यंग ब्रिगेड या प्रचारामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेली आहे. आणि माझ्यासोबत ह्या अब्बास शेख यांची पूर्ण ही फॅमिली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि खरं तर सावंतवाडीच्या या वहिनी प्रचारात उतरलेले आहेत आणि प्रत्येकाला आपली भूमिका मांडत असताना, आपली इथला विकासाचा, सावंतवाडी शहराच्या विकासाबाबतचा अजेंडा सांगत असताना मतदारांकडून ते देखील त्यांचं त्याच पद्धतीने आपुलकीने त्यांचं स्वागत केलं जात आहे.
मैडम का हमको बहुत सपोर्ट है.
अच्छा
मैडम कभी भी मतलब उनकी एम्बुलेंस सेवा है, रात में हम लोग कभी भी उनके पास जाएंगे तो बहुत हमको सपोर्ट करते हैं और बहुत हेल्प हुआ है.
अच्छा अच्छा
हम लोग बचत गट से जाते हैं, मैडम को अभी हम लोग लाना है उनको आगे बहुत अच्छा होगा उनको लाने से.
अच्छा अच्छा
और मैडम आएंगे तो बहुत अच्छा होगा. <laughs> और
अच्छा
मैडम की जरूरत है सावंतवाड़ी को.
हाँ, ज़रूरत है मैडम, हम मैडम को हमारी. <laughs> मैडम जो बोलते हैं ना तो वो करते हैं. बहुत सपोर्ट किया अभी तक हमको और कभी भी हम लोग अपना कुछ लेके जाएंगे विषय तो कभी उन्होंने मना नहीं किया है, हमेशा सपोर्ट किया है और करते हैं.
अच्छा अच्छा, जो शब्द देता है वो पूरा करते हैं.
हाँ, पूरा करते हैं, जो अपने शब्द देते हैं वो पूरा करते हैं.
अच्छा, ऐसा कोई काम था जो उन्होंने आपको शब्द दिया था और ऐसा वो कुछ?
नहीं नहीं, ऐसा अभी तक तो कभी हुआ नहीं. मैडम हमेशा सपोर्ट करते हैं, बहुत सपोर्टिव है और आगे भी ऐसे ही करेंगे.
एक बहुत सा अभी जो पूरे देश में जो कैग का जो अभी चल रहा है, ये पूरा मुस्लिम लोगों पूरा वोटर है, लेकिन आपको ऐसा कुछ लगता है क्या कि ये?
हाँ, अच्छा. हाँ हाँ. नहीं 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 नहीं, ऐसे तो कुछ नहीं लगता है हमको. आगे बहुत अच्छा होगा. <laughs> मैडम बहुत हमको सपोर्ट करेंगे और होगा भी, बहुत अच्छा होगा उनके आने से.
अच्छा
हम लोग इंशाअल्लाह सबको उनको लाएंगे <laughs> सब लोग मिलके.
अच्छा.
माझ्यासोबत इथले अगदी म्हणजे प्रतिष्ठित नागरिक म्हणायला काही हरकत नाही, जे निषाद शेख आहेत. खरं तर नेहमी सावंतवाडीच्या या विकास गंगेमध्ये त्यांचा आवर्जून सहभाग असतो. काय सांगाल मॅडम, स्वतः इलेक्शनमध्ये उभे राहिलेले आहेत आणि एक तुम्हाला आपली भूमिका सांगतायत, काय वाटतंय मॅडम, कशा पद्धतीने आतापर्यंत तुमच्या जनसेवेसाठी तुमच्यासाठी तत्पर राहिलेले आहे?
मॅडम म्हणजे मॅडम तुम्ही म्हणाल, आम्ही वहिनीच म्हणतो आणि आम्ही हक्काने वहिनीच आहे आमची ती.
अच्छा.
आम्ही वहिनीच्या घरात राबतो, वहिनीकडे आम्ही बघितलेलं आहे वहिनीचा स्वभाव. वहिनी 24 वर्ष या राजकारणात आहे. दोनदा वहिनीला डावलण्यात आलं, म्हणजे त्यांना तिकीट दिलं नाही. हे भाजपवाल्यांनी मोठी चूक केलेली आहे. तरी आम्ही वहिनीला या फावटी निवडून आणणार आणि नगराध्यक्ष वहिनीच पाहिजे, तरच सावंतवाडीचा विकास होणार आहे. आणि सावंतवाडीतील नागरिकांना, लोकांना सुशिक्षित आणि टॅलेंट बाई पाहिजे आहे, तीच वहिनी करणार आहे. सगळी कामं वहिनी करणार आहे. वहिनी जबाबदारी घेते तेवढं काम करते, हे आम्ही हक्काने बोलू शकतो.
असे काही प्रश्न आहेत, म्हणजे गेली बरेच वर्ष हे एका पक्षाचकडे किंवा एका व्यक्तीकडे ही इथली सत्ता राहिलेली आहे. मात्र तुमचे प्रश्न जर पाहिले असेल तर अजूनही कुठेतरी तेच प्रश्न भेडसावताना दिसत आहेत, तेच तुमच्यासमोर येताना दिसत आहेत. अशी काही अपेक्षा आहेत ज्या ह्या तुमच्या वहिनीकडून त्या पूर्ण होतील?
होतील, होतील, आम्हाला गॅरंटी आहे, 100% आम्हाला गॅरंटी आहे. आमची जे काही अपेक्षा असेल ते वहिनीकडनं आम्हाला पुरे होईल आणि आम्ही हक्काने वहिनीकडे जाऊन सांगणार आहे आणि सांगतोय आणि वहिनीकडे आम्हाला कामं होत आहेत आमच्याकडे.
खरं तर या आमच्या मॅडम नाही आहेत, ह्या आमच्या हक्काच्या वहिनी साहेब आणि ह्यांच्याकडे आम्ही हक्काने जे जे काय आम्हाला पाहिजे असतं या विकासाच्या बाबतीत ज्या काही आमच्या तक्रारी असतात त्या अगदी हक्काने त्या त्या सोडवतील असा विश्वास त्यांना वाटत असल्याने आम्ही नक्कीच वहिनीच्या पाठीशी राहणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. माझ्यासोबत उमेदवार आहेत स्वतः, ज्या आत्ता डोर टू डोर प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि अगदी प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या भेटतोय. खऱ्या पद्धतीने जर पाहिलं असेल तर एक मोठ्या महिला शक्ती त्यांच्या मागे उभी आहे. खरं तर गेली 24 वर्ष या सावंतवाडीच्या शहरात आणि या विकासामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. नेहमी सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, अशा विविध क्षेत्रात किंवा आरोग्याच्या विषयात म्हणा, या अगदी तत्परतेने पुढे असतात आणि अशा एक सुशिक्षित उमेदवार आज सावंतवाडीच्या या निवडणुकीच्या सामोरे आलेले आहेत. काय सांगाल मॅडम, कशा पद्धतीने तुम्ही आता प्रचाराला डोर टू डोर सुरुवात केलेली आणि जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो हे नेमकं याचं गमक काय?
मला अतिशय आनंद वाटतोय की सावंतवाडीची जनता मला कुठलं एक धीर दिलं त्यांनी अपक्ष उमेदवारी भरण्यासाठी आणि आता त्यांना असं उत्सुकता लागले की बाबा 29 तारीख कधी येणार आणि आम्ही वहिनीसाठी कधी मतदान मेणबत्तीच्या समोर दाबणार, असं लोकांना एक क्युरिओसिटी झालेली आहे की ते वाट बघतात 29 तारीख येऊ दे आणि 30 तारीखला 100% आपला निकाल एन्जॉय करायचे आहे. माझ्यासोबत सर्व सावंतवाडीच्या जनतेला घेऊन हे विजय त्यांचे आहे असं मी त्यांच्या समोर ते ठेवणार आहे आणि त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करते. सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व वयोगटातले सर्व सावंतवाडीची जनता माझ्यासोबत आहे आणि त्यांचे एक हे इच्छाशक्ती आहे ते मला खूप काहीतरी देऊन जाते आणि मी त्याच्या आधारावर मला कधीही मी दमत नाही आणि माझं बरोबर आहे युवा पिढी, त्यांचं खूप मोठं सपोर्ट आहे आणि जनतेचे हे विजय आहे.
खरं तर मॅडम, तुमचा राजकीय प्रवास पाहिला असेल तर खरंच तो एक असा धक्कादायक आहे आणि तो असा एक चॅलेंजिंग आहे. म्हणजे तुम्ही सावंतवाडीच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रथमच तुम्ही गेलात होतात, त्यावेळी पण असं तुमचं तिकीट डावललं होतं, तुम्ही स्वतः अपक्ष उभा राहिला, तुमच्यासमोर एक मोठी आव्हान निर्माण केलं होतं, मात्र याला कुठेही तुम्ही न घाबरता तो चक्रव्यूह तुम्ही भेदून काढला होता आणि एक मोठा विजय तुम्ही मिळवला होता. आता पुन्हा एकदा अशीच एक वेळ आलेली आहे आणि एक मोठं आव्हान तुमच्यासमोर आहे आणि जो प्रतिसाद तुम्हाला भेटतोय, खरं तर तुमचं एक व्हिजन होतं आणि त्या व्हिजनाला तुम्हाला मागच्या इलेक्शनला लोकांनी ते सपोर्ट केला होता. आता तुम्ही खरं तर एक सावंतवाडीच्या प्रथम नागरिक एक या नात्याने तुम्ही निवडणुकीमध्ये सामोरे जात आहेत आणि ती जी पॉवर असणार आहे त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या महत्त्वाचे व्हिजन जे तुमच्या डोळ्यासमोर असतील ते तुम्हाला सावंतवाडीसाठी, सावंतवाडीच्या जनतेसाठी पूर्ण करायचे आहेत, असे प्रमुख मुद्दे आहेत जे तुम्हाला अगदी ठळकपणे तुम्ही मांडताय आणि ते तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचवताय.
2016मध्ये मी सावंतवाडीचे एक 5 नंबर वॉर्डमधून नगरसेविका म्हणून मी लढवलेली होती आणि तेव्हा सुद्धा मला 5 नंबरच्या जनतेने मला बहुमताने निवडून दिलेलं होतं. आणि आज मी सावंतवाडीचे पूर्ण जनता जवळ 18,028 मतदार आणि जवळजवळ 28,000 मतदार जनसंख्येपर्यंत माझी जबाबदारी स्वीकारायचं मी एक पाऊल उचललेले आहे. ह्याच्या मागे पूर्ण सावंतवाडीची जनता असल्यामुळे मी एकटी नसून मी अपक्ष फक्त एक नावापुरती आहे. सर्व जनता माझ्या समोर असल्यामुळे, माझ्या सोबत असल्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे नव्हे, ते म्हणतात की भिवू नकोस तू, मी तुझ्या सोबत आहे, असं सावंतवाडीची जनता मला म्हणत आहे. असं असताना मी नगराध्यक्ष म्हणजे सावंतवाडीचे प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी घेऊन त्यांचे सर्वांचं न्याय, सावंतवाडी शहर स्वच्छ, सुंदर आणि शांत सुज्ञ शहर आहे, त्याला कुठेही धक्का लागता कामा नये आणि पारदर्शकरित्या मी सावंतवाडीचे नगर परिषदेचे कारभार चालवून प्रत्येकाला न्याय देणार आहे. आणि युवकांना एस्पेशली रोजगारची संधी, महिलांना एकीकरण करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं कसं आणि त्यांचं संरक्षणासाठी आज छोटी छोटी मुलींपासून वयोगटातल्या 40, 45, 50 वर्षापर्यंतच्या महिलांना एक तऱ्हेची भीती आहे, त्याच्या अगेन्स्ट मी त्यांना प्रोटेक्शन देणार आहे आणि सर्वांना न्याय द्यायचं काम करणार आहे.
खरं तर उमेदवार रिंगणात आहेत, त्यांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत, मात्र तुमचा एक असा जाहीरनामा आहे तो जरा असा अगदी ठळकपणे आणि वेगळा दिसतोय आणि त्याच्यातलं एक महत्त्वाचं एक तुम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेलं आहे ते म्हणजे रोगमुक्त सावंतवाडी आणि योगमुक्त सावंतवाडी, हा जो एक वेगळेपणा आहे तर तो नेमका काय?
मी नेहमी सांगते, हेल्थ is wealth. आपण आपलं पार्टनर म्हणजे आपलं मुलं नसून, नवरा नसून, वडील नसून, आपलं कोणीही नसून आपलं देह आणि आपलं आरोग्य हे पहिलं आमचे साथीदार आहे. कधी आरोग्य बिघडलं की सर्व काय बिघडतात. Health is wealth. आपण आरोग्य असलं तर आपण काहीही करू शकतो, कुठलंही पाऊल उचलू शकतो. त्याच्यामुळे रोगमुक्त आणि योगयुक्त सावंतवाडी मला करायचं आहे. प्रत्येक गोष्ट आपलं निसर्गामध्ये आहे. आपण एक 200-250 रुपयेचं ऑक्सिजन सिलेंडर लावतो आणि आपल्याला ऑक्सिजन इनहेल करावं लागते. आपलं निसर्गामध्ये आयुष्यभर आम्हाला दिलेलं निसर्गातून फ्री ऑक्सिजन मिळत असतात. त्याचं दीर्घ श्वासाने आपलं 3/4 आपलं ब्रिदिंग सिस्टम आहे ते ओपन होऊन आपल्याला ब्लडला ऑक्सिजन मिळत असतात आणि ब्लडचे प्युरिफिकेशन होत असतात. हे अवेअरनेस मला क्रिएट करायचं आहे. निसर्गात काय आहे ते आपल्याला अंगीभूत करून हेल्थ सांभाळायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक घरात कोणतरी एक माणूस आजारी असला तर पूर्ण सिस्टम आपलं बिघडलं जातं. तो हॉस्पिटलला पैसे लागतात, प्रत्येक मानसिकरित्या त्रास होतोय. ते न करता घरात बसून दिवसातनं एक 10 मिनिटं आपण योगा केला तर everything will be all right. म्हणून मला रोगमुक्त आणि योगयुक्त सावंतवाडी करायचं आहे.
खरं तर निवडणुकीमधल्या या रणधुमाळीतला हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक उमेदवार आपापल्या परीने विकासाचे मुद्दे मांडत आहेत, अनेक आराखडे सांगत आहेत. मात्र या अपक्ष उमेदवार ज्या आहेत, या सावंतवाडीच्या वहिनी ज्या अगदी नाव बोलल्या जातात आणि अगदी आवर्जून त्या प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांना हक्काने बोललं जातं आहे. तर त्यांनी एक असा एक नारा आपल्यासमोर आणलेला आहे, तो म्हणजे सावंतवाडी मला रोगमुक्त करायचे आणि सावंतवाडी मला योग युक्त करायचे आहे. आणि याच नाऱ्यापोटी आणि एकूणच ही सावंतवाडीची जनता नक्कीच मला पुन्हा एकदा भरघोस मताने विजयी करतील असा दावा देखील त्यांनी व्यक्त केला आहे. Cameraman Bunty sir, Sagar Chavan, Sindhudurg live, Sawantwadi.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.